शेतकरी कृषी हा आपला प्रमुख व्यवसाय होय. पारंपरिक शेती करत असताना आज तांत्रिक युगात शेती क्षेत्रात सुद्धा तंत्रज्ञान वापरून शेती व्यवसाय केला जात आहे. आज चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृह मैदान या ठिकाणी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्र दिंडोरी यांच्या वतीने जागतिक कृषी महोत्सव संस्कृती आणि साहित्य या प्रदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना कृषी महोत्सव कार्यक्रम समन्वयक अमोल पाठक आणि कृषी प्रदर्शन स्टॉल धारक शिवानी बागले आणि प्रणव हनुमंत यांनी दिली.
नमस्कार. अ, श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित आयोजित अ, जागतिक कृषी महोत्सव चोवीस ते अठ्ठावीस जानेवारीला डोंगरे वसतिगृहाला, म्हणजे आजच याची कामा या प्र भव्य दिव्य अशा प्रदर्शनाची आज सुरुवात झालेली आहे. यंदाचं हे आपलं हे तेरावं वर्ष असून याच्यामध्ये विविध पूर्ण असे चारशे ते पाचशे कंपन्यांचा सहभाग आहे. भारत आणि भारताच्या बाहेरनं पण बरेचसे शे- शेतकरी या प्रदर्शनाला भेट देणार आहेत. नेपाळमधूनही काही कंपन्यांचा सहभाग आहे. तसंच जर्मनी, ऑस्ट्रेलिया याच्यातूनही काही लोक यावर्षी या प्रदर्शनाला भेट देणार आहेत. आणि यंदाचे जे प्रदर्शन आहे त्याच्यातली आपली जी थीम आहे ती शेतीला पूरक जोड व्यवसाय, म्हणजे दुग्ध व्यवस्थापन, म्हणजे शेतकऱ्यांना एक पर्यायी व्यवसाय म्हणून आपण त्यांच्याकडे बघू शकता. तर त्या संदर्भात जी नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचा पण बळीराजाला लाभ होणार आहे. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने बळीराजा तसेच आ- आपल्या इतर गृहउद्योगी वस्तूंचाही समावेश असल्यामुळे आपण जास्तीत जास्त संख्येने या पाच दिवसामध्ये आपली जी उपस्थिती आहे ती देऊन तुम्हाला जर याच्यातनं काही नाविन्यपूर्ण वस्तू दिसल्या किंवा काही अवजार असतील शेतीला, प- काही तुम्हाला बाजारपेठ लागली, तसेच याच्यामध्ये स्वयंरोजगार वेळा मेळावा पण आहे, कंपन्यांना काही जॉबसाठी मुलं मुली लागली तर ते पण आपण त्याची पण तरतूद केली आहे. वधूवर परिचय मेळावा आहे. असं पाच दिवसामध्ये भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तर तेव्हा जास्तीत जास्त संख्यांनी आपण शेतकरी तसेच सेवेकरी व इतर श- शहरातल्या ग्रामीण भागातल्या लोकांनी या उपक्रमाचा फायदा घेऊन आपल्या शेती संदर्भातल्या बऱ्याचशा समस्या सोडवून घेण्याचं हे खूप मोठं माध्यम आहे.
नमस्कार मित्रांनो, मी हनुमंत. अ, आज आपण नाशिक येथे अ, गंगापूर रोड येथे अ, जागतिक कृषी महोत्सव यामध्ये आपण पार्टिसिपेट केलेला आहे. ओके, या ठिकाणी आमच्या यंत्रक्रांती या कंपनीचा ए अठरा मध्ये स्टॉल लागलेला आहे. या ठिकाणी आम्ही चकली, कुरडई, पट्टी पापड, चकली स्टिक्स या प्रोडक्शनचं मशीन घेऊन आलेलो आहोत. यामध्ये single nozzle, four nozzle, four nozzle plus conveyor machine आम्ही डेमोसाठी ठेवलं गेलेलं आहे. ओके, यामध्ये सिंगल नोझल मशीन जे आहे ते एका तासाला आठ किलो प्रोडक्शन देते. ओके, फोर नोझल जे आहे ते वीस ते पंचवीस किलो प्रोडक्शन देते आणि फोर नोझल प्लस कन्व्हेअर जे आहे ते पस्तीस ते तीस किलो प्रोडक्शन देते तुम्हाला. ओके, यामध्ये अं, महिला त्या त्या अगोदर तसंच बिझनेस जे लोक करतात त्यांच्यासाठी पण, नमकीनवाल्यांसाठी पण आहे हे मशीन. ओके, याच्यामध्ये सिंगल फेज कनेक्शन आहेत या सर्व मशीन्स. ओके, यानंतर याची जी प्राइस आहे ती तुम्हाला जे दिलेल्या पॅम्पलेटवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे ते तुमच्याशी कॉर्डिनेट करतील आणि तुम्हाला सर्व बाकीची माहिती तुम्हाला मशीन संदर्भात. तसेच तुम्हाला कोणत्याही स्टॉल संदर्भात माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.